अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दोन हजार चोवीस मधील अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की या एकवीस जुलैला आलेली आहे या दोन हजार चोवीस मधील गुरुपौर्णिमा. बघा, गुरुपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक गुरु आणि शिष्यातील नात्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी आणि आपलं जे गुरुबळ आहे ते मजबूत करण्यासाठी आपण असंख्य सेवा आणि उपाय करत असतो. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या एकवीस दिवस अगोदरपासून जे गुरुतत्व जे आहे ते या पृथ्वी तलावरती अत्यंत जागृत अवस्थेत असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमा म्हणजे ही गुरुपौर्णिमा विशेष करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे, जी बरोबर उद्यापासून म्हणजे अकरा जुलैपासून तुम्हाला एकवीस जुलैपर्यंत करायची आहे. बघा, अकरा जुलै आणि एकवीस जुलै या दोघांमधील जो कालावधी आहे तो बरोबर अकरा दिवसांचा आहे. प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवस, अकरा दिवस किंवा सात दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. कारण गुरूंना प्रसन्न करणारी, गुरुबळ मजबूत करणारी, गुरूंना आपल्याकडे आकर्षित करणारी जर कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे सेवा. सेवेने आपण आपल्या आयुष्यात हवं ते मिळवू शकतो. सेवेने आपण आपल्या आयुष्यात जे आपल्या नशिबात नसेल ना तेही आपण मिळवू शकतो. खरं तर जेव्हाही महाराजांची पुण्यतिथी असते, महाराजांची जन्मतिथी असते आणि गुरुपौर्णिमा असते, म्हणजे या तीन विशिष्ट तिथी ज्या वर्षातून येतात ना, या तीनही विशिष्ट तिथींना आपण एकवीस दिवस, अकरा दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात करत असतो. बघा, उद्यापासून तुम्हाला औदुंबराच्या झाडाला ही एक गोष्ट अर्पण करायची आहे. ही एक गोष्ट किंवा ही एक वस्तू जर तुम्ही उद्यापासून म्हणजे अकरा जुलैपासून एकवीस जुलैपर्यंत औदुंबराच्या झाडाला अर्पण केली तर तुमच्या जे नशिबात नसेल ना तेही तुम्हाला मिळेल. बघा, औदुंबराचं झाड ज्याला कामधेनू वृक्ष असंही म्हटलं जातं, ज्या झाडाखाली दत्तगुरूंचा, भगवान श्री विष्णूंचा, माता लक्ष्मीचा आणि त्याचबरोबर आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. तुम्ही जर कधी अक्कलकोटमध्ये गेला असाल, तिथे जर कधी बघितलं असेल तर सगळ्या अक्कलकोटमध्ये तुम्हाला फक्त औदुंबराचे झाडं दिसतील, कारण औदुंबराच्या झाडामधूनच श्री स्वामी समर्थ महाराज जे आहेत ते प्रगट झालेले आहेत. आणि या झाडाच्या पूजा पूजेला किंवा या झाडाच्या सेवेला एक विशेष महत्त्व आहे. आता उद्यापासून आपल्याला अकरा दिवस याच झाडाची पूजा करायची आहे. ज्यांच्याही घराच्या आजूबाजूला औदुंबराचं झाड आहे त्यांना सोपं जाईल. ज्यांच्याही आजूबाजूला औदुंबराचं झाड नसेल तर त्यांनी एक छोटीशी औदुंबराची फांदी घेऊन या, ती एका छोट्याशा कुंडीमध्ये लावा आणि त्या कुंडीमध्ये ही फांदी रुजवून किंवा ही फांदी लावून सलग अकरा दिवस या फांदीची पूजा करा, तरीही चालेल. ठीक आहे, फक्त आपल्याला औदुंबराची फांदी किंवा औदुंबराचं झाड, औदुंबराचं पान, औदुंबराचं जे म्हणतो की काडी असणं खूप महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात पहिले पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करणार असाल, आता उद्यापासून समजा तुम्ही ही सेवा करणार आहात तर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एका ग्लासमध्ये एक छोटासा ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध घालायचं, पिशवीचं, गाईचं, म्हशीचं कुठलंही चालेल, न उकळणारं जे दूध असतं ते कच्चं दूध, एक चमचाभर दूध घातलं तरी चालेल, थोडं पाणी घालायचं, यात थोडं गंगाजल घालायचं आणि चिमूटभर हळद घालायची. हे जे तीर्थ आहे हे औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पहिल्याच दिवशी एक नारळ, एक श्रीफळ घेऊन जायचं आहे. या नारळामध्ये हा नारळ दोनही हातात घेऊन इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा जप करून हा जो नारळ आहे तो त्या औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला अर्पण करायचा, म्हणजे तिथे ठेवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर काय करायचं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तिथे एक चौमुखी दिवा लावायचा आहे. आपल्या घरूनच कणकेचा किंवा थोडंसं गव्हाचं पीठ किंवा जर तांदळाचं पीठ असेल तर त्यात थोडं पाणी घाला, ते मिक्स करा आणि त्याने एक सुंदर असा कणकेचा चौमुखी दिवा बनवा. या दिव्यात तुम्हाला चार वाती घालायच्या आहेत, शुद्ध तूप किंवा तेल घालायचं आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केलेला हा दिवा तुम्हाला औदुंबराच्या झाडाच्या समोर ठेवून द्यायचा आहे. दिव्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे, एक अख्खं लवंग घालायचं आहे, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा पाच मिनिटं जप करायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर बसण्यासाठी एक आसन घ्या, बाजूला औदुंबराच्या झाडाला एक उदबत्ती लावा, बसण्यासाठी एक आसन घ्या आणि त्याच्यानंतर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय नऊ वेळा वाचा. अठरावा अध्याय नऊ वेळा पठण करा. बघा, अठरावा जो अध्याय आहे तो इच्छा पूर्ण करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि गुरुबळ मजबूत करण्यासाठी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय हा अत्यंत प्रभावी मानलेला आहे. या अध्यायाने असंख्य अडचणी सुटतात, या अध्यायाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तुम्ही कमीत कमी नऊ वेळा वाचू शकता, जास्तीत जास्त तुम्ही अकरा वेळाही वाचू शकतात. जसं तुम्हाला टाइम असेल त्यानुसार तुम्हाला हा अध्याय, एकच अध्याय तुम्हाला नऊ वेळा किंवा अकरा वेळा पठण करायचा आहे. ठीक आहे. हा अध्याय वाचून झाला की त्याच्यानंतर औदुंबराच्या वृक्षाला तुम्हाला अकरा वेळा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा वेळा प्रदक्षिणा घातल्यानंतर या औदुंबराच्या झाडासमोर पुन्हा पाच मिनिटं बसायचं आहे. मनातील जी इच्छा असेल ती इच्छा त्या झाडाला व्यक्त करायची आहे. या तीनही बोटांनी अशा पद्धतीने जसं आपण महाराजांना मुजरा करतो त्या पद्धतीने औदुंबराच्या झाडाजवळ तुम्हाला श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या मंत्राचा जप करून महाराजांना सात वेळा मुजरा करायचा आहे. मुजरा करत असताना समोर त्या औदुंबराच्या झाडाजवळ थोडीशी खडी साखर किंवा साधी साखर ठेवायची आहे. महाराजांना मुजरा करून झाला की त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही घरी परत याल किंवा तुम्ही तुमच्या घराच्या समोर हा उपाय करत असाल तर तिथून जेव्हा तुम्ही घरात याल तेव्हा जे साखर, जे गोड आपण त्या वृक्षाजवळ ठेवलेलं आहे ते गोड घरी आणायचं आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी प्रसाद स्वरूप समजून ते ग्रहण करायचं. ही सेवा कंटिन्यू सलग तुम्हाला अकरा तारखेपासून अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस म्हणजे एकवीस तारखेपर्यंत गुरुपौर्णिमेपर्यंत बरोबर अकरा दिवस तुम्हाला करायचे आहे. मध्ये मासिक धर्म चुकून आलाच समजा तर घरातल्या दुसऱ्या कोणाला करायला सांगा किंवा ते दोन तीन दिवस जे तुम्ही पाळता ते स्किप करा, डोक्यावरून पाणी घ्या दोन तीन दिवसांनी आणि पुन्हा सेवा कंटिन्यू करा. पण गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढे दिवस जमतील तेवढे दिवस सेवा ही नक्की करा. या सेवेने तुमच्या आयुष्यात तुम्हाला सर्व काही मिळेल, नशिबात जे नसेल तेही तुम्हाला मिळेल. बघा, अत्यंत प्रभावी सेवा आहे, दत्तगुरूंना आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करणारी सेवा आहे. पुन्हा एकदा सांगते की प्रत्येक वर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या एकवीस दिवस अगोदरपासून सेवा करत असतो, कारण या दिवसामध्ये जे आपलं गुरुतत्व आहे ते जागृत असतं. संपूर्ण पृथ्वी तलावरती हे गुरुतत्व जे आहे ते भ्रमंती करत असतं. त्यामुळे या दिवसात जर आपण सेवा आणि काही उपाय केला तर त्या शीघ्र फलदायी असतात. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, तर हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.